आता जे आहे ते पोलीस त्याचा तपास करतील त्याचे लोक जे आहे जे काही बोलतात त्याचा अभ्यास पोलीस डिपार्टमेंट करेल सर पण नाव तुमचे जुने सहकारी आहेत राजेश टोपे त्यांच्या पुढे येत आहे की त्यांच्या पुढे कुठेतरी पोच मिळाली आता हे सगळं काही बाहेर येईल हळूहळू एकदा पोलिसांनी लक्ष घालायला सुरुवात केली

की मला आता त्या रांगीवर प्रश्न विचारू नका आणि मागेच मगाशीच सांगितलं की आता काही नाटकांचं स्क्रिप्ट वगैरे लिहायला सुरुवात झालेली आहे माझी एक जे आहे ते रायगडाला जागा त्या धर्तीवर जेव्हा होम डिपार्टमेंटला जाग येते आणि दुसरं श्रीकाल भागी साहेबांचं नाटव म्हणतो सीमेवरून परत जा दोन जेवण सध्या मी करतोय वेळ नाही आता

अब ये पहले से मैं बात कर रहा हूँ जो लोगों के ध्यान में आया है छोटी तो जो है ये जैसे की जो है हम हम लोग जो मराठे में कहते हैं कि जो बजरंग बली की पोस्ट जैसे बढ़ती जाती है बढ़ती जाती है ऐसे तो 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 ही जो है एक एक मांगे जो है बढ़ती जा रहे हैं अब ये सब लोगों के ध्यान में आया है कि किस ढंग से जो है गालियाँ पकड़ा है मुख्यमंत्री को भी गालियाँ पकड़ा है मराठा समाज को अलग आरक्षण देने के बावजूद जो सारे सरकार को सारे लोगों को गलत सलत जो है गालियां बक रहा है तो हम सब लोगों के में आया। एक तो उसकी शिक्षा नहीं है उसका कुछ अभ्यास नहीं है उसको कानून कुछ समझदार नहीं है अब दे रहे क्या अभी अभी सब लोग जो है पुलिस में ध्यान दे रही है कि क्यों ऐसा जो है बर्ताव कर रहा है तो देखते हैं क्या तुम्हाला वाटत नाही सरकारला असं प्रकारे ब्लॅकमेलिंग केलं जाते आता हे पोलिसांनी जे आहे जे जे अशा कायदा हातात पोलीस पोलिसांनी काम आहे की त्यांनी अशा लोकांवर कडक कारवाई केली पाहिजे आता जे आहे म्हणतात त्याप्रमाणे कोण आहे काय आहे त्याच्यात आजूबाजूचे लोक काय बोलतात तर पोलीस चौकशी करतील सर राजकारण समाजकारण शेती उद्योग गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी